मान तालुक्यातील समृद्धी मोरेचा राज्यात डंका शुकालीन मर्दानी खेळ प्रकारात गोल्ड मेडल समृद्धीची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड क्रीडा व युवक सेवा संचालन महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद भंडारा जिल्हा क्रीडा अधिकारी भंडारा जिल्हा अष्टे असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या शिवकालीन मर्दानी खेळ राज्यस्तरीय शालेय अष्टेडू स्पर्धा दोन हजार तेवीस ते चोवीस अष्टेडू मर्दानी आखाडा स्पर्धा तुमसर येथील भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी क्रीडा संकुल तुमसर येथे पार पडल्या या स्पर्धेमध्ये सातारा सांगली कोल्हापूर रायगड वाशिम भंडारा पुणे बीड औरंगाबाद सह या स्पर्धेसाठी दोनशे ते तीनशे खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता शिवकला या खेळ प्रकारामध्ये दहिवडी येथील ए वन कराटे क्लबच्या समृद्धी मोरे या विद्यार्थ्यांनी आपला जलवा दाखवत गोल्ड मेडलची कमाई केली समृद्धी मोरे हिचे राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे या विद्यार्थिनीला प्रशिक्षक राष्ट्रीय खेळाडू नवनाथ भिसे सर यांचे मार्गदर्शन लाभले अष्टेडू आखाडा असोसिएशनचे सातारा जिल्हा सचिव शिवाजी पवार अष्टेडू जिल्हा सातारा उपाध्यक्ष बंडोपंत लोखंडे खजिनदार नवनाथ भिसे आदर्श शाळेचे प्राचार्य लालासाहेब दडस रोहित लिलंगे श्रेयश लंगडे या सर्वांनी स्पर्धकांचे अभिनंदन करून पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या मानदेशी आवाजसाठी संपादिका हापीजा तांबोळी गोंदवली